हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी बनवणार आहे कोशिंबीर. चला तर मग पहिला मी काकडी घेतलेला आहे, कांदा, मिरची, कोथिंबीर आणि टॅमॅटो. आता मी बारीक चिरायसाठी घेणार आहे सर्व साहित्य. प्रथम मग आता मी ना सगळं साहित्य घेतलेलं आहे बघा. आणि पहिला दही घेतलेलं आहे, हे बघा, मिरची, कांदा, कोथिंबीर, टॅमॅटो आणि काकडी घेतलेला आहे. सगळ्यांना सर्वांना व्यवस्थित बारीक केलेलं आहे. शेंगदाण्याचं कूटसुद्धा घेतलेलं आहे. आणि चला तर मग एका भांड्यात आता बारीक बारीक काकडी चिरलेलं आहे, ते आता मी घालून घेतो. टॅमॅटो बारीक चिरा. कोशिंबीर अगदी झटपट तुम्ही मसाले भात वगैरे किंवा खिचडीबरोबर तुम्ही कोशिंबीर झटपट बनवून खाऊ शकताय. थोडी चवीला जरा मिरची पण घालायचं, कांदा, कोथिंबीर आणि झटपट भाताबरोबर, पुलावबरोबर तुम्ही झटपट बनवून खाऊ शकताय. कोशिंबीर काही अवघड नाही आहे, साधी सोपी रेसिपी आहे. शेंगदाण्याचं कूट आपण घरात बनवून ठेवलेलं असते, ते पण त्याच्यात घालून घ्यायचं. दही, हे बघा, दही एक प्लेट घेतलेलं आहे छोटी. आता ह्याला एक जीव करून घ्या कोशिंबीरला, अगदी झटपट. चवीनुसार चांगलं खालीवर करून घ्या, परतून घ्या चांगलं, चवीला खूप टेस्टी. त्याला एक जीव करून घ्या छानपैकी. चवीनुसार आता मीठ घाला वरनं. हे बघा, जितका चवीला लागते तेवढं तुम्ही मीठ घालून घ्या. खालीवर परतून घ्या. कोशिंबीर रेडी झालेली आहे बघा, झटपट कोशिंबीर तयार झालेली आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. मी जे बी व्हिडिओ टाकते अगदी साधी सोपी व्हिडिओ असतात माझे, काही अवघड नसते. घरचाच मसाला वापरतोय मी जास्त करून. आणि कोशिंबीर कमेंटमध्ये नक्की कळवा तुम्हाला कशी वाटली माझी कोशिंबीर. चला तर मग कोशिंबीर तयार झालेली आहे. तुम्ही खिचडीबरोबर, भाताबरोबर किंवा पुलावबरोबर, बिर्याणीबरोबर तुम्ही हे कोशिंबीर असं करून बनवून खाऊ शकताय. चला तर मग आज मी वाटाणा पुलाव केलतं आणि त्याच्यासोबत कोशिंबीर बी केलते. आणि हे बघा, आता मी त्याच्यात कोशिंबीर घालून घेते. हे बघा, चला तर मग झालेलं आहे माझी कोशिंबीर. बाय.